नमस्कार, आज आपण पिठलं बघणार आहोत. पिठलं जवळजवळ सर्वांनाच करता येतं, परंतु हे पिठलं जरा वेगळं आहे. तर ते वेगळं कसं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. मी कशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पिठलं केलेलं आहे, तर ते कसं केलं आहे ते आपण बघून घेऊ. त्यासाठी मी एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलं आहे. डाळ दळून आणतानाच मी त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि मिरे थोडेसे टाकलेले आहे दळून आणताना, म्हणजे पिठलं हे जरा चविष्ट होतं. त्याच्यानंतर पाणी टाकून दहा मिनटं मी ते झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग आपण हे अशा पद्धत दहा मिनिटानंतर हे असं घोटून घेणार आहो आहोत, म्हणजे हे पिठलं अगदी व्यवस्थित एकजीव होतं, पीठ अगदी चांगलं व्यवस्थित होतं, अजिबात गाठी होत नाही, छान अगदी पिठलं ते आपलं त्याच्यामुळं होतं. त्याच्यानंतर आपण आता एक पॅन ठेवणार आहोत. तर पॅनमध्ये एक चमचा किंवा दीड चमचा तुम्हाला जे असेल जास्त कमी ते तेल आपण वापरू शकता. हे तेल मी सर्व बाजूनी लावून घेतलं. त्याच्यानंतर तेल तापल्यावर आपण मोहरी टाकली. मोहरी थोडी तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यावर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत बारीक चिरलेला. लसूण अगदी थोडाच परतू द्यायचा. त्याच्यानंतर लगेचच आपण मिरच्या टाकणार आहोत. दोन्हीही आपण स मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर लगेचच कांदा घालणार आहोत आपण, तेही व्यवस्थित मिक्स करून घेणार. आणि आपण त्याला आता थोडी कोथिंबीर टाकायची वरून. आता थोडीच कोथिंबीर टाकायची, आपण नंतरही वापरणार आहोत. हिंग आणि हळद टाकायची ह्याच्यामध्ये. हिंग थोडा जास्त टाकायचा ह्याच्यात, म्हणजे पिठल्याने पोट वगैरे दुखू शकतं, त्याच्यामुळे आपण थोडा हिंगाचा वापर करायचा. मीठ टाकायचं, पाण्यापुरतंच मीठ टाकायचं, कारण आपण बेसन पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, फक्त पाण्यापुरतं मीठ टाकलं आपण. चांगली उकळी येऊ द्यायची आणि आपण जे मगाशी पातळ पीठ केलं ते आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचे. ते पीठ जरा जास्त घट्टही नाही पातळही नाही अशा पद्धतीने आपण ते भिजवलेलं आहे. ते ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून सर्व टाकणार आहोत. आपल्याला ज्याप्रमाणे घट्ट पातळ करायचं त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये नंतरही पाणी ॲड करू शकतो. तर मी ते बाऊल धुवून घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकले ते. आता व्यवस्थित हे असं मिक्स करायचं.
आणि आपण असं त्याला मिक्स करीत राहायचं, म्हणजे ते बाजूला आजूबाजूला उडत नाही, आपल्या अंगावरही येत नाही. त्यामुळे त्याला आपण चमच्याने असं ढवळत राहायचं. आपलं पिठलं आता होत आले, त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकू वरून. आणि आपण आता एक चमचा तेल टाकून हे पाच मिनटं गॅस बंद करून झाकून ठेवू. झाकण काढल्यानंतर आपलं पिठलं खाण्यासाठी तयार आहे.